ओ कौशलाजी, कंदीलाबजी, कंदीलाबजी घरी आहे का नाही? ओ कौशलाजी, ओ कंदीलाबजी, आ कुठे गेले हो?
सांग आता हे मारत्या कोण जोरात ओरडू राहिलं रे? हा काल तर निपटलं ना त्या नेमकीच निपटवलं मी काल. हा आता हे काय आलं बा?
का राजू कंदीलाबजी माणसं आहात तुम्ही, हा घरात असून सुद्धा आवाज देत ना. हा किती वेळचं ओरडून राहिलो मी?
अबे लेका मारत्या जसा बी दम नाही तुले. हा लेका चहाचा घोट होता ना तोंडात. हा चहा पिता पिता आवाज देऊ का तुले? हा आणि का काऊन ओरडू राहिला तू? काय झालं तू? ते काय केलं रे म्या? ते तुझे सासरे बा गेले ना काल, सोयाबीन देऊन गेले ना. हा झालं ना आमचं ते निपटलं ना, आता काय आला तू?
हो सासरेबा गेले तर त्याचं काय घेणं नाही मले. हा मी माझ्या कामासाठी आलो ना.
सांगा आता कालच तर पुरा दिवस टेन्शन मध्ये गेला. हा आता याचं काय काम आहे म्हणते आता? काम म्हणजे काय काम आहे रे एवढ्या सकाळ सकाळी आला तू? काय काम आहे?
काम म्हणजे तुमच्याकडे नाही माय काम, माझ्या कौशलाजीला भेटायचं आहे मले. कौशलाजीला भेटायसाठी आलो मी. कौशलाजी आहे का घरी विचारू राहिलो तुम्हाला.
सांग आता हे बुडीला विचारायला आला म्हणते. हा आणि एवढं असं तू ओरडू राहिला जसं काय भांडायला आला. अबे का मारत्या एवढं काय काम आहे रे तुझ्या अर्जंट? हा एवढं जोर जोरात ओरडू राहिला तू. हा जसं काय भांडायला आला तू. हा काय आले का माणूस आहे?
अहो कंदी आबाजी भांडणं करायला कुठे टाइम आहे आपल्या कास्तकाराले? हा तिकडे माझ्या कापूस राजू गहून चालला ना. हा ते किती फुटून आला. हा ते येताच आहे ना, त्यासाठी मी बाया सांगासाठी तिकडे गुंपाच्या इकडे गेलो होतो. तर ते म्हणे ते चिखली डोंग्याला गेले म्हणे. ते म्हणे जाऊन कौशलाजीला भेटा म्हणे, मी फोन लावला तर. हा, म्हणून मी इकडे आलो होतो विचाराले घाई घाईत. मी म्हटलं आणखी दुसरीकडे बाया जातील म्हणून पटकन सकाळीच बा बाया आपल्या वावरात घेऊन जाव.
बरं ठीक आहे, ते बुडी तिकडे ते महादेवाच्या मंदिरात गेली पेंटाखाले. हा तिकडून आली की भेटतो तिले आणि सांगतो बा काय सांगायचं ते. हा मला का टेन्शन मध्ये आणलं तो.
का राजू कंदीराबाजी एवढे मोठे व्यापारी तुम्ही टेन्शन घेता? हा टेन्शन घ्यायला पडत असते का? हा घेतला का मग काल माल घेतला का भरपूर?
सांग आता हे बी जखमीवर मीठ चोरते वाटते. अबे का मारत्या जाऊ दे ना आता, ते कालचा विषय निपटला ना, जाऊ दे ना आता ते विषय काय काढतं परत. हा जा तू ते तुझे पाय तू काय मजूर गिजूर काय सांगायचे सांग.
<laughs> तसं नाही हो कंदीराबाजी, जाऊ द्या ना, मला माहित आहे, मला सांगितलं ते सासरेबानं काय झालं काय नाही ते काल. हा जाऊ द्या, बरं झालं निपटलं ना. हा जाऊ द्या. मी काय म्हणतो ते आता कौशलाजी जर आली तर सांगणार ते मग मी आलो होतो म्हणून. हा मी आलो होतो म्हणून सांगा, म्हणजे मग कसं दुसरीकडे मजूर पाठवत नाही ते. हा अर्जंट म्हणा माया कापूसच नाही.
मी नाही सांगत बस बा, तूच भेटतो बुडीले सांगतो काय ते. हा ते मजूर कुठे चाललं काय चाललं मला काय माहित. हा तूच भेट आणि काय सांगायचं ते सांग बा. जाऊ दे तिकडे माझ्या थंड उरायला तिकडं.
सरपंचीन बाई बी आल्या सकाळी सकाळी मंदिरात. बरं झालं बाई कौशलाजी तुम्ही इथंच भेटल्या. हा आता मी तुमच्या घरीच जाणार होती. ते बाया म्हटलं आपल्या कापूस येतात आहे तर बाया पाहिजे म्हणे, यांनी मला सांगितलं हे दुकानात गेले आता. पाच सहा बाया असेल तर ते कापूस शेताला पाठवता का मग आज?
आज पाहिजे का बाया? अं, काय हरकत नाही ना, एरिया ते सुरकांत टप्पाचं काल झालेला आहे कापूस वेचून, तर आज येतो आम्ही. पण ते कसं आहे माहिती का, आम्ही पाच सात जणी तर नाही, चौघी जणी आहो आम्ही फक्त. ते मी आहे एक, एक ते मंजुळा आणि ते सावित्री आणि सुमन. बाकीच्या बाया कुठे चालल्या मग? बाकीच्या बाया म्हणजे आता हे आपली गुंपा आजी आणि ते बाकीच्या दोन चार बाया गावाला गेलेल्या आता, आणि बाकी दहा पंधरा जणी तर ते बाहेर गावी गेलेले आता, उसावर गेले तिकडे, ते उसावर आणि कापसावर तिकडे गेलेत ना ते सगळेजण, दहा पंधरा जण गेले ते. त्याच्यानं आता ते बाया तिकडे अटकल्या आता. आणि इकडे हे आता देवदाचीची बाई आहे तर ते येत नाही, ते घरचंच पाहते त्याचं. बाकी आहेच कोण मग, आणि इनमिन चौघी जणी आहो आम्ही. काय हरकत नाही ना, चौघी तर चौघी, एक दोन दिवस शिल्लक लागेल आपल्याला, दुसरं काय. हा या ना मग, आज येऊ राहिला का? ठीक आहे, येते ना मग आम्ही चौघी जणी. हा तुम्ही काय सामान गिमान घेऊन येत असलं तर ये जा वावरात. आता मी ते मंजुळाला बी सांगून देते, आता दुसरा काय होका घेऊ नको बा, इकडे होका घेतला म्हणून सांगून देते ना मग. बरं ठीक आहे, या मग. हा आता तुमच्या भरशावर बसते मी. हो येतो ना आम्ही चौघी जणी येतो, ते मंजुळाला बी सांगते मी. हा येतो मग, येतो म्हणजे येतो नक्की.
चौघी जणी राहिल्या का तुम्ही?
हो ना, हे सगळ्या बाया तिकडे बाहेर गावी गेल्या ना. हा तिकडे म्हणते दहा दहा बारा बारा रुपये किलो न कापूस आहे म्हणते ना, आणि राहण्याची व्यवस्था आहे मस्त. आता कमावते तर येते आता, आता आम्हाला काय घर सोडून जाता येत नाही, आम्ही चौघी जणी उरलो इन मीन.
काय नाही, पैशाला पानं तीनच असते तिकडे. बाहेर गावी इकडे बारा बारा रुपये किलो जरी दिला तरी हाल किती आहे तिथं. हा इकडे घर सोडून तिकडे जा, लेकरं बाळाचे वनवास. हा तिकडे एवढं दूर राहा लागते आपल्याला, आणि ते राहायची व्यवस्था आहे का नाही आहे कोण पाहिलं? वावरानं खोपडा करून राहा लागते. हा आणि थंडीचे दिवस आहे, जमते का तिकडं? जाऊ द्या ना, आपल्या गावातली अर्धीच बरी आहे ना, कुठं त्याच्या मागं लागता. बरं मी काय म्हणते बघ, ते तुम्ही मग येता ना मग चौघी जणी येता का?
हो आता आम्ही चौघी जणी आहो. ते आता काल आप्पाचं झालंय ते, अं, तर ठीक आहे ना, मी आता कौशलाजी विचारते आणि सांगतो तुम्हाला.
इले ना माणसाला कुच करणं समजत नाही. हा आता हे लाईनी पाटलाचं आपल्याला काम पडणार आहे ना इलेक्शनच्या वेळेस. हा येले जरा कुच करावं लागेल ना. हे मंजुळा, मी काय म्हणतो, हा आता एवढे लाईन पाटील आपल्याला सांगायला आले, हा तर त्याचा होका घेऊन घे ना. हा लाईन पाटील आपल्या कधी कामा पडते, हा त्याचा होका घ्यायचा आणि ते अं, कौशलाजीला सांगून दे. आता तू ही अर्धी मुकदमी असल्यासारखी आहे ना, तो हातीच आहे ना सगळं.
नाही मी म्हटलं ते विचारतो आणि सांगतो बा.
अव तुला समजत नाही हा काय म्हणतो ते, तू ऐकत जा ना माय म्हणा ना. मी काय म्हणतो, तूच मुकदमी नाही ना आता, हा तो हातीच आहे ना सगळं. हा सांगून दे कौशलाजी, सांगून दे घेतला म्हणा हो का म्हणा. काय म्हणते कौशलाजी?
नाही तसे ते आमच्या पुढे जाते का, त्याला सांगितलं हो का घेतला म्हटलं तर काही म्हणत नाही त्या, काय हरकत नाही, सांगून देतो ना मी. बरं ठीक आहे मग मनोज भाऊ, हा मी सांगते त्या कौशलाजीला घेतला म्हणून हो का. हा येतो मग आम्ही चौघी जणी येते तुमच्याकडे.
बरं ठीक आहे ना, या मग चौघी जणी. हा आता मी काय आता ते कौशलाजी इकडे जात नाही. हा झाला ना आता पक्क झालं ना आपलं?
हो झाला तुमचा होका पक्का झाला. हा आता कोणाचा होका घेऊ देत नाही मी त्याले. तुम्ही फक्त ते नारळ गिरळ काय आणायचं ते आणजा लवकर पटकन बं. हा आता आम्ही आता किलो म्हटल्यावर आम्ही काय लवकर जातो, आता डब्बा गिब्बा केला की आम्ही चालले सगळेजण.
ठीक आहे ना, काय हरकत नाही ना, तुम्ही पोचा तर घरी वावरात. हा मी लगेच आलो तुमच्या मागच. आणि ते झुमऱ्याला सांगून देतो ना संध्याकाळी गोटोडे आणायचे ते.
मी काय म्हणते, संध्याकाळी गटोळे आणायच्या वेळेस तुम्ही जा मग तिथं, हा आणि ते काटा आणा सोबत, लगेच गटोळे वजन केले की टाकले तुमच्या ट्रॅक्टर मध्ये. हा तिच्या तिथे वजन करून घ्यायचं, बस झालं आमचं मोकळं काम होते. तुमच्या घरी या रे, वजन करा रे, हे करा रे, ते दुसऱ्या दिवशी कोण करत बसल? हा तिच्या तिथे वजन करून घ्या.
सांगा आता हे घरचा काटा तिथं घेऊन जा, हा वजन करून त्या परत आणखी काटा घरी आणा. किती हे लोचे, हा घरच्या घरी वजन करता आलं असतं ना, पण या बायाला जरासं दहा मिनिटं वेळ नाही. आता काय बोलता येत नाही. अरे काय मळलेलं आहे तर कसं आहे म्हणजे आता एक तर मजूर नाही भेटू राहिलं. बरं काय हरकत नाही. हा मी काय म्हणतो मंजुळा ताई, मी पाठवतो ना, मी जरी नाही आलो तरी त्या झुमऱ्यासोबत पाठवतो मी काटा, तुम्ही वजन करून घ्या आणि एका डायरीवर लिहून ठेवता, बस बस टेन्शन नाही मग. हा मी पैसे काय होते ते देऊन देईल तुम्हाला.
बरं ठीक आहे ना, असं पाहिजे बा. हा नाही तर मग ते काय दुसऱ्या दिवशी वजन करायला जा रे, ते त्याच्यात आमचा अर्धा तास जाते, नाही तर घरी कामं राहते तर. हा एक तर किलो म्हटल्यावर आम्हाला लवकर जावं लागते ना.
बरं ठीक आहे ना, त्याचं काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. हा तिथंच वजन केलं की तुम्हाला मोकळं करून देतो आम्ही. हा फक्त आज नक्की आपण. हा आता मी अं, भरवशावर राहतो.
हो लाईन पाटील काय टेन्शन नका घेऊ. हा पाठवतो तू मजूर येते तुमच्या इकडं. हा येत कसं नाही मजूर, आपल्या माणसाच्या इकडे नाही जाणार तर मग कुठे जाणार आहे? हा पाठवतो मी मजूर, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही.
बरं ठीक आहे, येतो मग शिवलाल भाऊ.
मंजुळा कसं आहे माहिती आहे का, आता निवडणुकीच्या ह्याच्यात लाईने पाटलाचं काम पडणार आहे आपल्याला. हा त्यामुळे तू कसं माहिती आहे का त्याच्यासोबत काही झंझट करू नको बरं. हा काय किलो म्हणते ते बरोबर घे, काय टेन्शन नाही, बायाला बरोबर समजावतो तू.
काय हो तुम्ही तुमचं राजकारण तिकडे बाहेर ठेवता बा, इकडे घरात आणि आमच्या कामात नका आणत जाऊ. बरं ठीक आहे, आता एवढ्यावर तुम्ही म्हटलं तर. हा नाही ते कौशलाजी विचार लागते ना, नाही कौशलाजी सोबत तुम्हाला तर माहित आहे ते मग कशी फनफन करते. एक तर ते गुंपाजी बी सांगून गेली की त्या कौशलाजी म्हणा नाही का म्हणून.
जाऊ दे ना कौशल आजी का तू या मनानं ऐकत नाही का? हा सांगायचं ना काहीतरी, आपल्या मान असला पाहिजे ना, आपण एक खमे टोकानं राहायचं ना जरसं.
हो तुमच्यासारखं का आम्हाला करता येते का? हा, आम्हाला काम पडत असते नेहमी नेहमी. जाऊ द्या, मला जायला लागेल पटकन, ते कौशलाजी सांगून देतो बा होका घेतला म्हणून. हा नाही तर आणखी ते दुसरा होका घेतील. हा बोले मारुती, हा गेला होता का तू कौशलाजी गेलता का? हो गेलतो गुंबाजी, गेलतो त्याच्या घरी, पण ते कंदील आबाजी भेटले, ते आजी नव्हत्या, कौशलाजी मंदिरात गेल्या म्हणे. तर मग ते काय त्याच्याशी बोलणंच नाही झालं माया. तर मग मी काय म्हणतो गुंपाजी तुम्ही जरा करा ना काम, तुम्ही जे फोन करून सांगा त्याले या आले बायाले, तुम्ही सांगितलं ते येतात ना बाया. हा तुम्ही सांगून द्या बरं तेवढं आजच्या दिवस करा काम एवढं. हा माया कापूस लय हे झाला बरं, ते लय एकदम म्हणजे गौन वाया चालला. हा एवढं काम करा माझ्यासाठी. हो ना मारुती, तू म्हणतो ते बरोबर आहे, पण आता काय करणार तरी काय? हा सगळ्याच्या वावर एका दमानं पांढरे भडक झाले, सगळेजण वा कापूसासाठी गडबड करू राहिले, तर सगळ्याचा म्हणते मग वाया चालला आमचा वाया चालला. हा पण आता मजूर तरी काय करणार? एक तर अर्ध्यापेक्षा जास्त मजूर आपल्या बाहेर गावी गेलेला आहे, एक तर आल्या इनमिन चार पाच बाया, तेवढ्या कुठे कुठे पुरणार आहे का? आणि मी लावला असता फोन कौशलाजीले, हा पण ते कसं आहे माहिती का, मी जर फोन लावला की ते कंदील बुडा उचलते, आणि कंदील बुड्याने फोन उचलला की माहिती सनकते, कारण की त्याला त्यासोबत काही विचारलं का त्याला ते सरळ उत्तर देत नाही ना, हा उलट सुलट बोलते ते, मग माहिती सनकते. विनाकारण भडकून भडकलं की मग ते वाद व्हायचा, त्यापेक्षा काय कर माहिती का, तूच भेट ना त्याले, हा त्याला भेट तू, हा पाय मग ते नाही वाटलं तर मग मला फोन लावा वाटलं तिथून.
मी गेलतो ना गुंपाजी, दोन तीन वेळा गेलतो, पण त्या भेटल्याच नाही ना, भेटल्याच नाही. आता किती वेळा चकरा मारत होते त्याच्या घराकडे. मी काय म्हणतो, तुम्ही एवढं काम करा, हा एक परी म्हणा त्या बायाला म्हणा मी एक दोन रुपयानं किलो मागे एक दोन रुपये शिल्लक देतो म्हणा, हा बाकीच्या पेक्षा एक दोन रुपये शिल्लक देतो मी, पण ते माया कापूस एवढा येचून द्या, कारण कसं आहे माझ्या वाया चालला ते कापूस सगळा वाया गेला तर काहीच फायदा नाही होणार. हा एवढं काम करा बरं, करा एवढं काम आहे.
हाय असं आहे कसं आहे म्हटलं चार दिवस गावाला आले तर सुखानं राहता येईल, तर ते नाही राहू देत. काय आले का मारती तू? हा जाऊ दे आता, मी लावते त्या याले, इले लावते, सुमनले फोन लावते आणि तिला सांगते त्या कौशल्य सांगायला की तुमच्या वावरात जा म्हणून. तू जा ते वावरात काय ते दैवनं काय काय घेऊन जाते ते जा. हा मी पाठवून देतो बायाले, बायाले पाठवून देते, तू जा पण. हा पाहिजे पण त्याला जरा एखादा रुपया वाढून देतो भाव, हा जास्त नको देऊ पण एखादा रुपया तरी वाढवतो. हा
बरं आहे ना बुवा, किलो मागे एक रुपया शिल्लक गेलेला परवडला, हा एकदम वाया गेल्यापेक्षा. काय हरकत नाही ना गुंपाजी, हा पाठवा तुम्ही त्या बायाले, आम्ही एक रुपया वाढून देतो वाटलं शेकपरी. हा ठीक आहे, पाठवा पण नक्की. हा
हो काय हरकत नाही, मी आता सांगते, फोन करून सांगते. हा पाठवते बाया तुझ्या वावरात, जा तू वावरात.
बरं गड्या जमलं गड्या आता. हा गुंपाजीने सांगितलं म्हटल्यावर मजूर ते येतेच आपल्या वावरात. हा आता टेन्शन नाही, दोन तीन दिवसात होते आपला कापूस येचून.
हो मंजुळे, तू तर मुकदमीची मुकदमी झाली व. हा आम्हाला विचारलं नाही लगे, आणि लगे होका घेतला मी. हा एखादा फोन तर करायचा, विचारायचं खरी होका घेऊन राहिली म्हणून. अहो कौशलाजी एवढं विचारायचं काय आहे एवढं? हा आता काल झालं नाही का ते आपाचं झालेलं आहे सगळं. हा तर ते त्याचं येचून झालं म्हटलं आता कोणाचा कोणाचा होका घ्यायला लागत होता आपल्याला. हा मग ते लाईन पाठी आले तर मी हो म्हटलं त्याले. अहो आता पण ते तो आधी मी सकाळीच होका घेतलेला आहे ना आपला. हा होका घेतला नाही का मी? आता मंदिरात गेली होती तिथं मला ते सरपंचीन बाई भेटली. हा त्याला मी हो म्हटलं ना. हा हो म्हटलं आता तुझ्या घराकडे येऊच राहिली होती मी तुला सांगाले, तर लगे तू म्हणतो लगे की तो होका घेतला म्हणते, लाईन पाटला सांगितलं म्हणतो. मग तुम्ही होका घेतला तर आम्हाला पटकन सांगितलं का नाही? सांगितलं असतं तर मी घेतला असता का दुसरा होका? हा काऊन नाही सांगितलं मग मला? अहो सांगायला तर आता येऊच राहिली होती तुझ्या घराकडे. हा मंदिरातून येता येता मला उशीर झाला जरसा, ते दोघी तिघी जणी भेटल्या तर मग जसा उशीर झाला, आता येऊच राहिली होती ना. आणि तुला माहित आहे ना, हा कुठचा ना कुठचा होका घेणारच आहे ना मी. हा ते गुंपाजी सांगून ठेवलेलं आहे का नाही मला? हा मग तू काय मधात पचर पचर करू राहिली? हे बघा कौशलाजी, हा पचर पचर किती जर बोललो का मले? हा आता गुंपाजी कधी जाताना म्हणे का मले, मले बी कधी कधी घेत जाय म्हणे होका म्हणे. हा पाहिजे म्हणे कोणाचं काम असलं घेत जाय म्हणे, सांगत जाय म्हणे कौशल्य. हा म्हणून मी सांगितलं. हा आता मला काय उलटा बोलू राहिला तुम्ही? आता चला आता ते लाईन पाटलाच्या इकडे जाऊ आपण आज. हा नंतर पाहता येते सरपंचाचं करता येते नंतर. अहो तसं नाही ना, सगळ्यात आधी आपला होका कोणाचा घेतला? हा ते सरपंचीन बाईचा घेतलेला आहे, ते सकाळी जेवढ्या सकाळी भेटले आपल्याला. हा त्याच्यानंतर घेतला नंतर ते पाटलाचा. हा मग पाटलाला सांगून दे ना मग. हा त्याला म्हणा उद्या येतो म्हणा, नाही तर मग यायचं झालं की येतो म्हणा. एक तर आपल्या बाया बी आहे मिन चार. हा जास्त बाया असत्या तर दोन चार इकडे पाठवता आल्या असत्या, दोन चार ते लाईन पाटलाच्या इकडे पाठवता आल्या असत्या.
काय झालं हो कौशलाजी? हा, मला तिथपर्यंत आवाज आला ना. हा, ते काय असं जोर जोरात आवाज उडाला तुमचा? अहो काय झालं ते काय सांगू तुले, विचार या मंजुळाले. हा, हिनं सगळा घोळ केला ना. म्या काय घोळ केला? हा, मी का चुकीचं केलं का? हा, जे काय केलं ते चुकीचं केलं का? ए मंजुळा जाऊ दे ना, कलकल काय करू राहिली? हा, काय झालं ते जाऊ दे. हा, मी काय म्हणतो कौशलाजी, ते झालं ते नंतर पाहता, तुमचं भांडण नंतर करा तुम्ही. पण ते गुंपाजीचा फोन आलता, ते म्हणे की बा मारत्याच्या वावरात जा लागते म्हणे, कापूस झाले अर्जंट, ते एक रुपया किलो वाढून देते म्हणे भाव, आणि त्याच्या इकडे जा लागते म्हणे, अर्जंट जा लागते म्हणे, जा लागते म्हणे, मी होका घेतला म्हणे. सांगा आता, इथं पहिलेच तर दोघी दोघीने होका घेतला, त्याच्यानं गोंधळ झाला सगळा. हा, कोणाच्या इकडे जाते आणि तिकडे म्हणते त्या गुंपाजीने बी होका होका घेतला म्हणते त्या मारतेचा. हा, ते गुंपाजीने काय करतात तिकडे तिकडे बसून ते फोनवर होका घ्यायची. काय सांगता तुम्ही दोघीने बी होका घेतला का? हा, तर ते गुंपाजीचा फोन आलता, ते म्हणे एक रुपया किलो वाढून देते म्हणून ते तिकडे जात लागते म्हणे, अर्जंट मी घेतला म्हणे होका, आता माझ्या शब्द पाळा म्हणे. सांगा आता, नाही का डोकसो आपटाची पायी आली. हा, आता ही तिकडे ते गुंपाजीने बी होका घेतला म्हणते, अर्जंट जा लागते म्हणते. हा, आता हिने होका घेतला मंजुळेनं. हा, तिकडे त्याला सरपंच बाईले हो म्हटलेला आहे. आता कोणाच्या इकडे जाव? ए बायो, कुठे जायचं ते जा, कोणाच्या इकडे जाता ते तुम्ही? मला काय आता बाबा, मला काय सांगू नका, मी येते नाही आज. अशा कशा म्हणता कौशलाजी तुम्ही? हा, इन मिन चार बाया आपण, त्यात तुम्ही जर नाही आल्या तर आम्ही तिघी जणी कुणीकडे जाणार आहे? हा, तिन्हीकडे तिघी जणी एक एक बाई जाऊ का आम्ही? हो मग आता तू सांग ना कोणाच्या इकडे जाऊ आपण आता ते. हा, काय समजूच नाही राहिलं मला तर. पाहू आपण कौशलाजी, ते गुंपाजीला फोन लावा, ते काय म्हणते ते पा, ते सांगा ते सगळे हे काय आहे ते, आणि नंतर ते सांगतील ना काय म्हणते ते, पाहूया समजते काय आहे ते. लाव ना आता तू, तो आईच्यावरूनच फोन लाव आणि काय म्हणते ते पा, नाही तर लाव मंजुळे लाव, तू फोन लाव. काय म्हणतील गुंपाजी दुसऱ्या? हा, ते म्हणतील मी होका घेतला तिकडे जा म्हणाल, तुमचा होका तुम्ही तुमचं तुम्ही पा असं म्हणतील ते. तर पाहू आता फोन काय लावून पाहते काय म्हणते ते, समजते आता काय म्हणते ते, पाहू तर खरी. चला बा मंडळी, अशी परिस्थिती आहे आमच्या गावाकडे अशी आहे मजुराची. हा, एक तर कसं आहे माहिती का, इकडे भावही नाही काही जास्त देत, मजुरी जास्त नाही, त्याच्यानं सगळं मजूर चाललं बाहेर गावी. आता इनमिन चार बाया आम्ही, हा, आणि त्यात तीन तीन होके घेतलेले आहे. आता कोणाच्या इकडे जाव? हा, पा बरं तुमच्या इकडे जरा मजूर असेल तर पाठवा बरं आमच्या मदतीला जरा. चला मग आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे नितीन भाऊ कदम, धनराज पंत देशमुख, सुभाष साहेब पैकराव, त्रिशा गौरव ठाकरे, राहुल भाऊ कांबळे, विठ्ठल भाऊ, त्याचबरोबर तुमच्या सगळे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कसा वाटला तेही सांगा. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो मंडळी, जाता जाता जरा सबस्क्राईबचं बटन दाबून द्या.